नमस्कार मित्रांनो, युवा शेतकरी उद्योजक या यूट्यूबमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. हळदीमध्ये तण व्यवस्थापन कसं करावं? बऱ्याच शेतकऱ्यांना अनेक प्रश्न पडतात की हळदीमध्ये तण खूप होतं बाबा, तणासाठी जास्त म्हणजे निंदणासाठी खूप पैसा खर्च करावा लागतो. पण मी शेतकऱ्यांना सांगू इच्छितो, ह्या बघा आपला 3 एकरातला प्लॉट आहे आणि या 3 एकरामध्ये माझं हे तिसरं ते चौथं वर्ष आहे, चौथं वर्ष आहे हळद घेण्याचं. आणि एक वर्ष वगळता म्हणजे त्याच्यामध्ये आंतरपीक घेतल्यामुळं मी तणनाशक मारलं नव्हतं. हळद लागवडीनंतर तुम्ही तणनाशक बिनधास्त मारू शकता, पण 2-3 गोष्टीची जे काळजी घेणं गरजेचं आहे. त्यामध्ये पहिली गोष्ट अशी आहे की हळद लागवडीनंतर काय करायचं की जेही हळकुंड उघडे असतात, म्हणजे तुम्ही हळद पेरली ट्रॅक्टरने किंवा बायाच्या हातानं, लागवडीनंतर काय करायचं की एखादा दोन रोजदार लावून तुम्ही पहिले हळकुंड कुठे उघडे आहेत का ते बघायचं. म्हणजे हळकुंड पूर्णतः झाकून घ्यायचे आणि हळकुंड पूर्ण झाकून घेतल्यानंतर काय होते, त्याच्यानंतर ओलावा बघायचा जमिनीत. ओलावा बघितल्यानंतर ओलावा असला, चांगला ओलावा असला आणि त्यावेळेस तुम्ही तणनाशक मारू शकता. तर त्यामध्ये कोणतं तर मॅक्स मारू शकता. आणि तुम्ही जर वर बेडवर जर असं तण असेल छोटं मोठं, त्यासाठी तुम्ही राऊंडअप घेऊ शकता. त्याचा कुठलाही परिणाम तुमच्या याच्यावर होणार नाही. आता यामध्ये मॅक्स आणि राऊंडअप या दोघांची फवारणी घेतलेली आहे आणि ही लागवडीनंतर 15 दिवसांना फवारणी घेतलेली आहे. म्हणजे काय झालं की 6-7 जूनला याची लागवड झाली आणि लागवडीनंतर याच्या पाऊस नव्हता आणि पाऊस नसल्याकारणानं काय झालं की हळदीची उगवण क्षमता म्हणजे उगवण झाली नाही, म्हणजे बेडच्या वर काहीतरी कोमटे आलेले नव्हते. आणि नंतर 15 ते 16 तारखेला यामध्ये पाणी झालं आणि त्याच्यानंतर आम्ही तणनाशकाची फवारणी केली. म्हणजे तुम्हाला तेच सांगतो की बिनधास्त राहायचं. म्हणजे यामुळं काय होतं की पहिल्या निंदणाचा जो खर्च आहे, नाही तर एकरी तुम्हाला कंप्लीट 7 ते 8 हजार रुपये निंदणाचा खर्च येऊ शकतो. आणि 3 एकराचा प्लॉट आहे म्हणल्यावर 8 त्रिक 24, एक 25 हजाराचं पहिलं निंदन तुमचं वाचू शकते, म्हणजे खर्चाची बचत होऊ शकते. खर्च बिनधास्त. बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न पडतो की बाबा याच्यात उत्पन्नाची घट आहे का काय आहे किंवा हळद कशी होते. तर तुम्ही बघा, आता तुम्हाला प्लॉट दाखवतो पूर्ण. हा बघा, पूर्ण 3 एकरातला प्लॉट आहे. आता बघा याच्यात सध्या आम्ही बाहेर फिरवत आहे आणि यामध्ये तुम्हाला दिसत आहे की तण काही आहे का, तण खूप कमी आहे. म्हणजे तुमचा पहिला खर्च खूप, एक निंदन तुमचा आरामात वाचते आणि दुसरं निंदनसुद्धा त्यामध्ये कमी खर्च येतो, जास्त काही तुम्हाला खर्च येत नाही. तर तुम्हाला आता बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न पडतो की हळदीचं उत्पन्न वाढू शकतं का? तर 100% एकरी 40 क्विंटलपर्यंत उत्पन्न घेऊ शकतात. आणि त्यासाठी काय करावं लागेल, त्यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल आणि लाईक करावं लागेल. त्यानंतर दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण हळदीचं व्यवस्थापन कसं करतो किंवा हळद आपली 30 ते 35, 35 ते 40 क्विंटल उत्पन्न कशा प्रकारे घेऊ शकतो हे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून कळेल. धन्यवाद.